जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कार्यशैलीवर अन विकासात्मक दृष्टिकोनावर विश्वास ठेवत नंदुरबार तालुक्यातील घोटाणे गावातील शिवसेना शिंदे गटाचे माजी सरपंच सुभाष गोसावी, माजी उपसरपंच ब्रिजलाल धनगर, दशरथ भाया, सोसायटी चेअरमन राजू गोसावी, माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णा बावा, देवपुरी गोसावी, मोतीलाल गोसावी, अनिल गोसावी, राजू गोसावी, कैलास गोसावी, उमेश गोसावी, वामन कैलास बावा, श्याम गोसावी, आप्पा गोसावी, प्रकाश गोसावी, अरविंद गोसावी, कालू गोसावी, सुदाम गोसावी, श्यामराव गोसावी, बटू गोसावी, राजू गोसावी, केदार गोसावी, पावबा गोसावी, संतोष गोसावी, साहेबराव गोसावी, विनोद गोसावी, लहू गोसावी, दगडू गोसावी, रामपुरी गोसावी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा तालुकाध्यक्ष दीपक पाटील, रवींद्र गिरासे, प्रवीण पाटील, गोसावी समाज अध्यक्ष अमोल भारती, सरपंच सचिन धनगर, उपसरपंच भीमराव गोसावी, तुकाराम धनगर, दीपक बच्छाव, निलेश धनगर, डॉक्टर प्रवीण धनगर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काय झालंय, मी पंच्याण्णव साली राजकारणात आलो, आपण मला निवडून दिलं.
चर्चेसाठी तसेच पक्षप्रवेशासाठी आपल्या जिल्ह्याचे विकास पुरुष माननीय गावित साहेब या आपल्या गावाला आले आणि त्यांनी आपल्या तमाम गोसावी समाजाचा आपल्या पक्षात प्रवेश करून घेतला. तसेच आपल्या गोसावी समाजाचे सर्वच कार्यकर्त्यांनी माझ्या माझ्यावर विश्वास दाखवून तसेच गावित साहेबांच्या विकासावर विश्वास ठेवून आपण सर्वांनी प्रवेश केला आणि तसेच आपल्या आपले जिल्ह्याचे मा दसनाम गोसावी समाजाचे अध्यक्ष माननीय अमोलदादा हेही आपल्याला वारंवार स सहकार्य करत असतात. त्यांच्या सुद्धा आपल्या नेहमीच मागणी होती की तुम्ही एवढा मोठा समाज असल्यावर तुम्ही सुद्धा आपल्या परिवारात या, भाजपमध्ये या. तसेच आम्ही सर्वजण आलो आपल्या विकासाच्या हे घेऊन, तर गावाचा सर्वांगीण विकास व्हावा हीच आमच्या सुद्धा होतं मनात आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आलात आमच्या गावात, त्याबद्दल गावाच्या वतीने, पुनः आपल्या सरपंचांच्या वतीने तसेच आपल्या सर्व समाजाचं सुद्धा या आलात सर्वजण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं.